नमस्कार प्रेक्षक हो, कधी विचार केलाय का की आयुष्यात असा एखादा क्षण येतो जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं, जेव्हा शरीर वेदनेने ग्रासून गेलेले असते, आर्थिक अडचणींनी घेरलेलं असतं आणि मानसिक शांतता हरवलेली असते. नंदुरबार जिल्ह्यातील दिनेश नामदेव वडवी यांच्या आयुष्याची कहाणी देखील अशाच अंधारातून सुरू होते. प्रेक्षक हो, एका खेडेगावात राहताना त्यांनी ठाकूरसिंग महाराज यांच्याकडून नामदीक्षा घेतली होती. तसेच शारीरिक उपचारांसाठी भरपूर धडपड केली, पण त्यांना ना शांती मिळाली ना आरोग्य सुधारलं. त्यांना शारीरिक त्रास इतका झाला की त्यांनी मृत्यूला अगदी जवळून पाहिलं. तेव्हा त्यांना वाटलं की आयुष्याचा शेवट जवळ आलाय. प्रेक्षक हो, पण अशा एका निर्णायक क्षणी त्यांना मिळालं ज्ञानगंगा पुस्तक, ज्याने त्यांच्या आयुष्याला पूर्णतः बदलून टाकलं. एका पुस्तकाच्या वाचनाने त्यांच्या वेदना कमी झाल्या आणि त्यांच्या मनात प्रश्न उभा राहिला, जर या पुस्तकात इतकी ताकद असेल तर याला लिहिणारा गुरु किती अद्भुत असेल. हे जाणून घेण्यासाठी त्यांनी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. प्रेक्षका हो, नामदीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या जीवनात असे बदल घडले जे कोणालाही अकल्पनीय वाटतील. पण त्यांच्या आयुष्यात नेमकं काय बदललं, कसं त्यांनी एका मृतप्राय अवस्थेतून आनंदमय जीवनाकडे वाटचाल केली. प्रेक्षका हो, चला ऐकूया दिनेश नामदेव वडवी यांच्याच शब्दात त्यांच्या जीवनाचा हा आश्चर्यकारक प्रवास.
नमस्कार,
सतसाहेबजी.
आपलं नाव?
दिनेश नामदेव वडवी.
आपण कुठून आलात?
मी एक खेड्या गावातून आलो, राहणार वाक्षेपा, पोस्ट कोटली, तालुका जिल्हा नंदुरबार.
आपला व्यवसाय काय आहे?
मी एक शेतकरी आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
तेरा जून दोन हजार अठरामध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आम्ही ठाकूरसिंग बाबा आम्ही गुरु केला होता. आम्ही ती भक्ती साधना अठरा वर्षपर्यंत भक्ती के केली आणि भक्ती करत असताना आम्हाला काही लाभ मिळेल असं, पण आम्ही भक्ती करत होतो. त्या भक्तीचं काही नियम मर्यादा नव्हती, पण आम्हाला जे दिलं पाच मंत्राची जाप ते करत होतो. भक्ती करत असताना भक्ती करता करता खूप काही आम्ही शेतीवाडी करायचं, एवढं पिकायचं पण पुरायचं बी नाही. जेमतेम पाच सहा महिने पुरायचं, मग आम्ही ला गुजरातमध्ये जावं लागायचं. गुजरातमध्ये काम करायचं, जिथे काम भेटलं तिथे असं उदरनिर्वाह चालत होता. ते करता करता मला माझ्या घरच्यांना कोणा भक्ताकडे, कोणा महाराजकडे, डॉक्टरकडे जोपर्यंत ते हे करत होते त्यांचे ब योग्यतेनुसार, पण आम्हाला काय ती ते सुख भेटलं नाही. आम्ही ती भक्ती करता करता मला केस तोडा झाला माझ्या अंगाच्या खाली. केस तोडा असा झाला की अशी अग्नी म्हणजे लोक अग्नीमध्ये भाजून जातात, त्याची वेदना होत नसेल एवढी वेदना. मग केस तोडा म्हणजे आम्ही एक आदिवासी आहे. आदिवासी समाजामध्ये एक आम्ही आयुर्वेदिक वेदने उपचार करतो आणि खूप लोक केस तोडाची दवा देतात. पालापाचोळा बांधला तरी ते कच्चं राहिलं तर बसून जातात, पक्कं राहिलं तर ते पूर्ण असं फुटून जातं. पण तसं झालं नाही. मला सातव्या दिवशी अशी म्हणजे एक संकेत मिळाला की माझा आखरी श्वास आहे. मग माझे घरचे घाबरून गेले. मला नंदुरबारच्या दवाखान्यात विजय पटेल सर्जकरीमध्ये दाखल झालं. तिथं ऑपरेशन केलं आणि पू काढला. पू काढला, सहा डिश पू काढलं आणि पलंगावर टाकलं. मी पलंगावर दिसायचं नाही. तर माझे पोरे बायको खूप रडायचे आणि गावात फोन केला, म्हणे दिनेश दादांचं ऑपरेशन झालं का? हो म्हणे, पण तो पलंगावर दिसत नाही, तो जीवेल की मरेल. आता मरेल असं पोरांना सांगून दिलं. पोरं रडत होते. मला मला पण समजलं की माझं शेवटचं आहे. हा जेमतेम या कातडीला सुधरवलं, पण अंदर जे शरीरामध्ये दुखणं होतं ते दुखतच होतं. कारण की सात पुड्याच्या डोंगरावर आग पेटते ती दुनियाला दिसते, पण पोटामध्ये आग जळते ती कोणाला दिसत नाही. तशी माझी वेदना होती. मग मी जेमतेम माझं शरीराचं जेवढं दिवस पूर्ण होईल तेवढे दिवसपर्यंत मी राहील आणि जेव्हा मला माझे श्वास संपेल तेव्हा मला घेऊन जाईल. माझ्या कर्मामध्ये हेच असेल.
हा सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण पूर्वीपासूनच ठाकूरसिंग महाराज यांच्याकडनं अनुग्रह घेतला होता आणि त्यांची नामदीक्षा आपण घेतली होती आणि त्यांची जी भक्ती साधना आपण करत होतात आणि त्यानंतर आपल्याला आपले गुरु महाराज असे सांगत होते की मनुष्याला जे कर्म आहे ते भोगावेच लागतात. त्या अनुषंगाने आपण ती भक्तिविधी चालूच ठेवली आणि जो त्रास होता तो सहन करत गेले. मग मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांच्या मार्गाबद्दल आपल्याला कसं कळालं आणि आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात कसे आलात?
कारण की मी माझं ऑपरेशन झालं, सुधरलं तर वरची कातडी सुध सुधरली, पण मधलं सुधरलं नाही. कारण की ती वेदना अशी होती की मारून टाकणारी होती, या धर्तीवरून संपवणारं होतं. पण असं करत असताना आता आपण बी एखाद्या युगामध्ये परमात्माचं काही काम कार्य केलं असेल, नाव घेतलं असेल, म्हणून माझ्या गावाजवळ एक गाव आहे उमज म्हणून, तिथला भगतजी धर्मेंद्र भगतजीने मला ज्ञानगंगा पुस्तक दिली. तर म्हणे काय त्रास करतो म्हणे, मी पण तीच भक्ती केली, तर हा पुस्तक वाचून घे आणि परमात्मा दया करेल, वाचून तर बघ.
मी पण कसं जेवढी टी व्ही बघायचं तेवढं चालत होतं. मी म्हटलं शेवटी मरणार आहे, मरता क्या नाही करता म्हणतात तसं. मी पण पुस्तक वाचायला सुरुवात केली. थोडंसं वाटलं तर आराम लागलं मला, तर खूप चमत्कार. मी म्हटलं काहीतरी आहे या पुस्तकामध्ये, असं लटकलं तर पुस्तक वाचला. एक पूर्ण पुस्तक वाचल्यानंतर असं आराम झाला की काहीतरी ओझं होतं ते निघून गेलो आणि मी हलकासा होऊन गेलो. तर या पुस्तकामध्येच एवढी ताकद आहे, तर हा पुस्तक लिहिणाऱ्यामध्ये किती ताकद असेल. तो खरंच भगवान असेल, खरंच गुरु असेल. म्हणून एकदाच वाचल्यावर जे आपण अठरा वर्षात भक्ती केली ते भेटलं नाही, ते आपल्याला एका पुस्तक वाचल्याने आठ दहा दिवसात आपल्याला समजलं. या पुस्तकामध्ये ज्ञानच असं आहे की ते वाचूनच जर चांगलं होत असेल, ते गुरु जर धारण केल्याने काय होईल. मग ते ज्या भगताने पुस्तक दिलं तो म्हणे काय, मी म्हटलं मला वाचू दे. असं करता करता मी एक महिना घेतला आणि चारदा वाचलो, पूर्ण फ्रेश झालो. आणि जेव्हा नामदीक्षा घ्यायला मला म्हणे गाडीवर बसशील का, मी म्हटलं गाडीवर तर बसणार आहे, पण म कुठे घेऊन जाणार दीक्षा घ्यायला. तर म्हणे आपल्याला धुळ्याला जावं लागेल, म्हणे धुळ्याला नामदान सेंटर आहे. तर मी म्हटलं माझ्याकडे पैसे नाही, फक्त दोन रुपये आहे. तो भगतजी म्हणे फक्त तू गाडीवर बस, तुझे दोन रुपये तुझ्याकडे राहू दे आणि चल, तू फक्त हा सांग आणि गाडीवर बस. मग आम्ही धुळ्याला आलो. तेरा जून दोन हजार अठराला प्रथम नाम दीक्षा दि घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे पुस्तकातनं अनुभवलं आणि त्याचप्रमाणे जेव्हा आपण पुस्तकाचं वाचन करत होतात त्या पुस्तक वाचनामुळे आपल्याला जो कष्ट होता, जो आपल्याला त्रास होता, जो असह्य त्रास होता, ज्या वेदना होत्या त्या पूर्णपणे बऱ्या झाल्यात. तर मला असं विचारायचं, जेव्हा आपण प्रत्यक्षात संत रामपालजी महाराजांचं नामदान घेतलं, त्यांची गुरुदीक्षा घेतली आणि त्यांच्या भक्तिमार्गावर जेव्हा आपण चालायला लागलात, त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
माझं तर दुखणं बंद झालं, पण माझं घरचं, माझा जो फॅमिली मेंबर आहे, माझं कुटुंब आहे, माझं बाई दवाखाना चालूच राहायचं रोजचं. एखादा दिवस चांगला गेला तर गेला, नाही तर काही नाही. पोरे शाळेत होते तर शाळेतून फोन यायचं, तुमच्या पोरांना असं आहे, असं बिमारी आहे, त्यांना नंदुरबारमध्ये सिव्हिलमध्ये ॲडमिट केलं. मग धावतच फिरायचं, सुख नावाचं चैन नव्हतं. पण जेव्हा संत रामपालजी महाराजांची गुरु केलं आणि नाम दीक्षा घेतलं, तेव्हापासून मला एवढं सुख आहे का आजपर्यंत मी दवाखान्यात गेलो नाही. मग एक दिवशी मोटर बांधायला नवापूरला घेऊन गेलो, तिकडनं रात्री येत होतो. रात्री येत होतो तर अचानक रात्री सव्वा आठ ते साडेआठच्या दरम्यान आमचं महाराष्ट्र आणि गुजरातच्या हद्दीवर धारेश्वर असं प्रख्यात आहे ठिकाण. त्या जंगलामध्ये हायवेला असं फेकलं गेलं, कारण की एवढी स्पीडमध्ये होतो की नव्वदचे शंभरचे स्पीडने मोटरसायकल घेऊन येत होतो. तर अचानक फेकलं गेलो त्या जंगलामध्ये. एक गाव होतं, त्या गावाजवळच. मग लोक धावून आले, आवाज ऐकून काय झालं काय नाही. फेकलं गेलं, पण परमात्माचं जे सतसाहेब आहे ते सतसाहेब सांगितलं फेकलं गेलं, माझी गाडी बी सुरक्षित आणि मी पण सुरक्षित, फक्त मला इथं लागले खर्चटलं गेलं बस.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांशी जोडल्या गेलात आणि संत रामपालजी महाराजांनी जी आपल्याला भक्तिविधी दिली, त्या भक्तीमुळे, त्या गुरुमंत्रामुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. अशा नाना तऱ्हेच्या संकटातनं संत रामपालजी महाराजांच्या भक्तीने आपल्याला वाचवलं, त्यातनं बाहेर काढलं. तर या अनुषंगाने आपण जो भगत समाज आहे, जो श्रोता वर्ग आज आपल्याला टी व्हीवर बघत आहेत किंवा जो श्रो श्रद्धाळू आहे, जो भक्तीसाठी दरदर फिरत आहेत, त्यांना आपण काय संदेश द्याल?
माझ्यासारखा माणूस संदेश द्यायच्या लायक नाही. फक्त मी हात जोडून एक प्रार्थना करू शकतो की आपण जर एवढं देवी देवतांची भक्ती करतो तर दुखी का? पण आपल्याला हा माणूस जन्म भेटला, हा वारंवार भेटणार नाही. आपल्याला गुरु करावाच लागेल. पण गुरु कसा? हां, जर खरा गुरु जर भेटलं तरच आपलं माणूस जन्म सफल आहे. आणि फेसबुक यूट्यूबवर पण चालू असतात. आपल्याला आता इंटरनेटचा जमाना आहे, आपण बघू शकता. आपल्याला जर पटेल, खरंच ज्ञान आहे, आपण बघायचं वाचायचं आणि आपल्याला समजलं तर गुरु करा. आणि त्यांची जी भक्ती मर्यादा आहे ती भक्ती मर्यादामध्ये राहून आपण भक्ती केली तर माणूस जन्म सफल आहे आणि खरा गुरु तोच आहे या धर्तीवर.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज हे शास्त्रोक्त भक्ती सांगतात आणि प्रत्येक मनुष्याने शास्त्रोक्त भक्ती करायला हवी, तर या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला असं वाटत असेल की त्यांनीसुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी, तर तो व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
त्यांचे अनेक अनेक टी व्ही चॅनलवर सत्संग येतात आणि तिथं तिथं नंबर असतात. आपण ते नंबर ल वर डायल करायचं. जवळचं आपलं जे जिथं आपल्याला जवळ पडेल तिथलं नामदान सेंटर सांगितलं जाईल आणि तिथं फ्रीमध्ये मोफतमध्ये नामदीक्षा दिली जाईल. तिथे एक रुपया बी खर्च लागत नाही.
धन्यवाद.
सतसाहेबजी.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.